माध्यमिक उच्च माध्यमिकच्या इयत्ता बारावीच्या परीक्षा बुधवारपासून सुरू होत आहेत. एकवीस फेब्रुवारीला इंग्रजी विषयाचा पहिला पेपर होणार आहे. परीक्षा कॉपीमुक्त होण्यासाठी भरारी पथक बैठे पथक तसेच तालुका स्तरावर तहसीलदार गटविकास अधिकारी यांची पथके तयार करण्यात आली आहेत. तसेच फिरती पथकांचाही यामध्ये समावेश राहणार आहे. जिल्ह्यातून पंचावन्न हजार पाचशे एक्केचाळीस विद्यार्थी या परीक्षेला सामोरे जाणार आहेत. संवेदनशील केंद्रांवर अधिक लक्ष राहणार आहे. निकोप आणि भयमुक्त वातावरणात विद्यार्थ्यांनी परीक्षा द्यावी असे आवाहन माध्यमिक शिक्षणाधिकारी मारुती फडके यांनी केले आहे.
संवेदनशील केंद्र आहेत आणि अतिसंवेदनशील केंद्र आहेत अशा ठिकाणी पोलीस फोर्स ज्यादा ठेवलेले आहेत.
बर
होमगार्डची संख्या असेल बैठे पथकाची संख्या असेल तर त्या ठिकाणी वाढवलेले आहेत.
बर.
माननीय कलेक्टर साहेब माननीय सीईओ यांच्या मार्गदर्शनाखाली अशा संवेदनशील केंद्रावर म्हणजे जी पथकं आहे पथकांची संख्या वाढवलेली आहे.
परवा हां ठीक आहे. परवा दिवशी मी जातो मी जातो.
भरारी पथकं काम करतील का बैठे पथकं काम करतील संवेदनशील केंद्रावर?
उद्याचा विषय
बैठे पथक तर प्रत्येक केंद्रावर आहे परंतु भरारी पथकं सुद्धा प्रत्येक सेंटरला त्या ठिकाणी जातील आणि ज्या ठिकाणी संवेदनशील आणि अतिसंवेदनशील केंद्र आहेत त्या ठिकाणी म्हणजे विशेष लक्ष त्या ब- पथकाचं राहील.
हं. किती आहेत अशी संवेदन केंद्र संवेदनशील?
तीस केंद्र आहे.
सर पेपर दहा मिनिट अगोदर देतो असं हे केलेलं आहे. काय नेमकं? विद्यार्थ्यांना पेपर दहा मिनिटं अगोदर देण्यात येईल असं.
हो हो आहे त्याचं नियोजन.
का काय नेमकं? बोला ना त्या संदर्भात.
तर वेळ म्हणजे विद्यार्थ्यांना मिळावा.
हां.
म्हणजे प्रत्यक्ष त्या ठिकाणी जो लिखाणाचा वेळ आहे तीन तासाचा तो विद्यार्थ्यांना मिळावा.
अच्छा. हां.
आणि अगोदरच्या कालावधीमध्ये जे कच्चं काम आहे त्याचं ते पूर्ण व्हावं.
हां.
सर अतिसंवेदनशील यामध्ये.
आता प्रत्येक तालुक्यामध्ये एक दोन एक दोन अशी केंद्र आहेत. तर त्या ठिकाणी स्वतंत्र तशा प्रकारचं नियोजन त्या ठिकाणी बैठे पथकाचं आणि फिरत्या पथकाचं केलेलं आहे.